आज बऱ्याच ठिकाणी पुन्हा पावसाचा जोर हा वाढलेला आहे आणि या संदर्भात रील्स आणि आपण अगोदरच माहिती पूर्ण दिलेली होती. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त शेवटपर्यंत टिकून राहा. उघाडी संदर्भात हा अंदाज असणार आहे. उघाड म्हणजे शंभर टक्के क्लिअर उघाड नाही आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना फवारणी करता वेळ मात्र ह्या दोनच दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. आज जो काही पाऊस पडणार आहे मध्यरात्रीपर्यंत ह्या पावसाची पूर्वकल्पना पहा आणि हा जो काही
व्हिडिओ देतोय मी अठ्ठावीस तारखेच्या पाच वाजता हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय.
मग एकोणतीस तीस तारखेचा यामध्ये अंदाज आहे. तर बघा, सध्या आपण हा पाच तार वाजता जो काही व्हिडिओ रेकॉर्ड करतो यामध्ये अकोला जिल्ह्याचे बरेचसे हाल पावसामुळे होणार आहे. उत्तर भागातल्या जिल्ह्यांना विजांचा धोका ते रेड अलर्ट त्यामध्ये झालेला आहे. गजानन महाराजाच्या शेवगाव परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होईल. हा पाऊस जळगाव जामोद ते मलकापूरपर्यंत रेकॉर्ड आज मात्र तोडणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला वारंवार सांगितलं की अठ्ठावीस तारीख पुणे, खानदेश, शहादा, नंदुरबार, जळगाव या भागात देखील दमदार ते मुसळधार हजेरी लावणार आहे. तर कडाष्टी, बीड जिल्ह्यामधल्या सुद्धा सोडलेल्या भागांना भरणी पुरतापेक्षाही अधिक होणार आहे. पुण्यामध्येही पावसाचा जोर वाढणार आहे आणि ही अठ्ठावीस तारीख ह्या भागांमधल्या शेतकऱ्यांना दिली होती. तर उद्याचं चित्र बघा कसं राहील, उद्या कोणत्या भागांना पाऊस हा झोडपून काढेल, तर ह्या भागांचा समावेश बघा. उद्या छत्रपती संभाजीनगर, <clears throat> Malegaon, Jalgaon, Dhule, नाशिकसह पुणा मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात का होणार राहणार आहे. पण उद्या नाशिक जिल्ह्यासाठी आज सुद्धा उद्या सुद्धा म्हणजे एकोणतीस तारखेला नाशिक, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात असणार आहे. पण दुपारनंतर थोडं सूर्यदर्शन ह्या पूर्व भागांना मराठवाड्यात थोडंसं थोडंसं पाहायला मिळू शकतं. सूर्यदर्शन वगैरे गोष्टी अशामध्ये पाहायला मिळतात. मात्र शनिवारी मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांना फवारणीसाठी संधी मिळते. संधीचं सोनं करता येईल. दुपारपर्यंत आभाळ राहील, अकरा बारा वाजेपर्यंत सुरू राहतील. हा प्लस पॉईंट आहे निसर्गाचा. संधी सांगितली असं काही आभाळ आलं की उलट्या कमेंट करायची काही गरज नाही आहे, कारण की कसं वातावरण आहे या संदर्भात तुम्हाला मी स्पष्ट सांगतोय की शनिवारी म्हणजे परवाच्या दिवशी तीस तारखेला शेतकऱ्यांना फवारता येईल. सकाळच्या वातावरणाचा झटका जाऊ द्या, अकरा आणि बारा वाजता बिंदास टाक्या फवारा. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला मग हा भाग बदलत मोजक्या ठिकाणी हा पाऊस. पण दुपारी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत या भागातल्या जिल्ह्यांना पावसाची विश्रांती पाहायला मिळू शकते. त्या भागांची माहिती आपण पहिले घेऊयात. पण तत्पूर्वी एकोणतीस तारखेला पाऊस कसा राहील याचाही आढावा घेऊयात. आज तर मराठवाडा, विदर्भ शंभर टक्के कव्हर होणार आहे. खानदेश ऐंशी टक्के भाग तो पूर्ण आजच कव्हर करणार आहे. याच्यातून राहिले साहिले दहा ते वीस टक्के भाग राहिला तो उद्याच्या आठ एकोणतीस तारखेलाही पूर्ण करेल, पण राहणार आजच भाग नाही तुमचा.
पुणेसह कोकण किनारपट्टीला सुद्धा आज अलर्ट आहे. काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी मध्यम राहील, पण मात्र आजची अठ्ठावीस तारीख तुम्हाला जास्त वेटिंग करून देणारी नाही आहे, हे स्पष्ट झाले. तर आता विषय येतोय उद्याच्या एकोणतीस तारखेचा. तर एकोणतीस तारखेला राज्यामध्ये पुन्हा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळणार आहेत. यामध्ये अकोला आहे, नांदेड जिल्हा आहे, परभणी आहे, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया हा सुद्धा भाग आहे. धुळे, छत्रपती संभाजीनगरमध्ये कधी कमी तर काही ठिकाणी बरा पाऊस हा एकोणतीस तारखेचा असणार आहे. लातूर भागामध्ये, दक्षिण सोलापूर भागामध्ये काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी पाऊस हा चांगला पडेल, बाकी ठिकाणी भुरभुर ते मध्यम पडेल. अशी कंडिशन उद्याच्या एकोणतीस तारखेची म्हणजे एकोणीस एकोणतीस ऑगस्टची असणार आहे. मग विषय तीस तारखेचा, ज्या संधीची भाषा आपण करतो या भागातल्या शेतकऱ्यांनी, यामागचं कारणही सांगेल की ह्या एक तीस तारखेला तीस ऑगस्टला वारे हे पश्चिमेकडनं पुन्हा जोराने वाहणार आहेत. पहिलेही सांगितलं अशाच मोठ्या व्हिडिओमध्ये, आताही तेच सांगतोय की वारे पुन्हा जोराने वाहणार आहेत. पाऊस आलाय म्हणून वारे थोडे थांबलेत, पुन्हा वारे ॲक्टिव्ह होणार आहे. त्यात सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक क्षेत्र बऱ्यापैकी वारे असतील, पण ढगाळलेली परिस्थिती अकरा बारा वाजेपर्यंत ह्या खानदेशला आणि विदर्भात आहे. कुठे बुरबुर तर कुठे सटकारे ह्यातमध्ये राहतील, तर काही ठिकाणी नागपूरसारख्या भागांना पाऊस चांगला राहील. पूर्व विदर्भाला पाऊस हा कायम राहणार आहे. तर ह्या अठ्ठावीस तारखेला सॉरी तीस ऑगस्टला पाऊस जो राहणार आहे तो नांदेड जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही राहणार, म्हणजे संधी यांना फवारणीची मिळते. जालना जिल्हा, हिंगोली, वाशिमसह सर्व तालुक्यांना, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, मी अजूनही सांगतो सॉरी गोंदियाला संधी नाही आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये, चंद्रपूरमध्ये, अहिल्यानगरमध्ये, बीडमध्ये, जालन्यामध्ये, सोलापूरमध्ये कामे करण्याची एक दिवसासाठी संधी मिळते. ही संधी मग पुन्हा टिकून राहील का ह्या बाबतीतही बोलूया. तर एकतीस ऑगस्टला ही संधीसुद्धा पुन्हा मिळते, पण चंद्रपूर, गोंदियाला रात्रीच्या वेळेला होणार पाऊस येणारच आहे. ही संधी का मिळते? ही संधी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळेला फवारणीसाठी, जळगावला ही संधी एकतीस तारखेला मिळेल. पण मराठवाडा आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या दक्षिणेकडील भागांना सांगली, सोलापूर, लातूर, बीड, जालना, हिंगोली, यवतमाळ, मराठवाडा संपूर्ण आलाय. हा तीस तारखेला फवारणीच्या योग्यतेचं वातावरण आहे. फक्त सकाळी अकरा वाजेपर्यंत, साडे अकरा वाजेपर्यंत गोंगारण राहू शकतं, बुरबुर येऊ शकते, ठीक आहे. आणि दहा पाच ठिकाणी पाऊस होऊ सुद्धा शकतो, पण फवारणीसाठी बरा दिवस आहे तीस तारीख. तर मग एकतीस तारीखसुद्धा या भागांना फवारणीची राहू शकते. ती धुळे, जळगाव, संभाजीनगर, नाशिक, अहिल्यादेवी नगर परिसर, नाशिक, नांदेड पट्टा, लातूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये. तर ह्या भागांना सुद्धा हा पाऊस विश्रांती घेणार आहे दोन ते तीन दिवसासाठी आणि याच्यामध्ये पाऊस पडणार आहे, पण तो दहा ते वीस टक्के भागांना, ऐंशी टक्के भागांना फवारणीसाठी दोन दिवस पुन्हा संधी मिळते. मग ती एक तारखेला परत काय होईल? एक तारखेला धुळ्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा पाऊस वाढेल, पण संधी एक तारखेला सुद्धा मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला मिळू शकते. ज्यांना पाऊस कमी त्यांना एक दोन तारखेला फवारणीच्या बरोबरच पाळीची पण संधी मिळू शकते, पण वापसा मोड झालेली त्यामुळे मराठवाड्याला संधी आता मिळणार नाही आहे.
तर अशा प्रकारचा हा अंदाज होता. परत राज्यामध्ये दोन तारखेपासून वातावरण पुन्हा सक्रिय होते, पुन्हाच असा पाऊस होतोय. म्हणजे संधी बघा तीस, एकतीस आणि एक ही तीन दिवसाची संधी. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलत असतो की अशा प्रकारचं वातावरण आहे, ज्यांना समजतं ते फॉलो करतात, ज्यांना नाही समजतं ते निगेटिव्ह कमेंट करता. पण लाईकच्या माध्यमातून तुमचा सपोर्ट मात्र मला कळतोय की आता दहा हजार अकरा हजार लोकांना तरी माझा व्हिडिओ पडतोय, भले तो पाच लाख सहा लाख किंवा मिलियनपर्यंत जात असेल. तर पुन्हा एकदा जय शिवराय. जाता जाता एवढंच सांगेन मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जो काही चांगला पाऊस पडायला लागला सध्या महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये, तो पाऊस अशाच प्रकारे धोधो बरसणार आहे आजची अठ्ठावीस तारीख संध्याकाळपर्यंत. उद्यासुद्धा पावसाचं वातावरण आहे, थोडा फरक मराठवाड्यामध्ये पडायला सुरुवात होईल, कुठे स्थानिक वातावरणाचा तर कुठे जास्त प्रमाणात, कुठे कमी प्रमाणात. पण एकोणतीस तारखेला दुपारनंतर पावसाचे वेध कमी होतील. तीस तारखेला मराठवाड्याला, पश्चिम महाराष्ट्राला संधी मिळते. त्यानंतर खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि संपूर्ण मराठवाडा हे तीन दिवस संधीसाठी आहेत. त्यामुळे ह्याही संधीचं सोनं करा. पुन्हा एकदा दोन तारखेनंतर पाऊस येत आहे, त्यामुळे ह्या पावसाच्या नियोजनाच्या तारखा, पावसासंदर्भात अपडेट्स ह्या देखील पाहायला मिळतील. फे यूट्यूबवरती आपण प्राईम मेंबरशिप असा कार्यक्रम ठेवला, तो पेड आहे. कोणी म्हणेल तुम्ही यासाठी पैसे घेताय का, तो हो घेतोय मी पैसे त्यासाठी, कारण की त्या माहितीसाठी मला दर महिन्याला वीस हजार रुपये पेड करावे लागतात आणि त्यातले काही पेडला फक्त पंधरा हजार रुपये प्राईम मेंबरशिपकडनं, पाच हजार रुपये प्राईम मेंबरशिपकडनं सपोर्ट मिळतोय. बाकीचे पंधरा हजार मला ते मदत म्हणून मिळत नाही आहेत, ते मला उलटं मला खर्चावं लागतात. फक्त पाच हजार रुपये मदत त्या प्राईम मेंबरशिपमधून मिळते, पण त्याच्यामध्ये जवळपास तीन तीन चार चार महिन्याचं नियोजन सांगितलं जातं आहे. त्यामुळे ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायच्या आहे प्राईम मेंबरशिप बाबतीत त्यांनी बिनधास्त करा, कारण की निस्वार्थ सेवा करायची असेल तर ती क्वालिटी पण त्या पद्धतीने देता येते, तर त्यामध्ये क्वालिटी देता येत नसते निसर्ग निसर्ग निस्वार्थ सेवामध्ये. एखाद्या गोशाळावाल्याने गोशाळा काढली पण गोशाळेला सपोर्ट नसला तर त्या गाईला सरमाड भुसकट भिजलेलं भुसकट खावं लागते. पण जेव्हा आपण जेव्हा सपोर्ट करतो त्या गोशाळेला, त्या गाईच्या तोंडात पेंड जाते, चांगला भुसा जातोय, चांगलं वैरण त्यांना मिळते जी विकत घेतलेली असते. तर ह्या दोन्हीचं तात्पर्य बघा आणि मला सपोर्ट करा. जय शिवराय, धन्यवाद.